नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर बेंबळे आणि भीमा नदीचं पाणी आणि नीरा नदीचं पाणी ज्यावेळेस पूर येतो त्यावेळेस हे फुगवटा या ठिकाणी बेंबळेच्या पुलावर तयार होतो. आपण ज्या ठिकाणी ठेवलं ते जवळपास पंधरा वीस पंचवीस फूट पाणी होतं आणि हा गावातले जे शेतकरी जे आहेत, नदीकाठचे शेतकरी आहेत, त्यांचं ऊसाचं क्षेत्र आहे. या ऊसाच्या क्षेत्राचं मात्र अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. खरं तर याची पीक पाहणी करून नुकसान भरपाई मिळावी ही शेतकऱ्यांची मागणी आहे आणि माढा तालुक्याचे आमदार अभिजित आबा पाटील आपल्यासोबत आहेत. खरं तर ते शेतकऱ्यांना सदा त्यांच्या माध्यमातून न्याय तर देतच असतात आणि ते त्यांचं काम पण असतं आणि आबा तत्परतेनं या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतात. असेच एक पीक पाहणीसाठी आबा या ठिकाणी आले आहेत. आबा, काय सांगाल की आज शेतकऱ्यांचं ज्या नदीकाठच्या ज्या लोकांची शेती आहे त्यामध्ये फुगवट्याचं पाणी भरपूर आलं आणि नुकसान मोठ्या प्रमाणात झालं आहे. आपल्या माध्यमातून प्रशासनाला काय आव्हान असणार आहे?
आपण बघितलं असेल की पुणे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी एका दिवसामध्ये दोनशे ते तीनशे मिलीमीटरपेक्षा जास्त त्या ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस झाला आणि मग त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यात देखील पावसाचं झाला, परंतु त्या प्रमाणात झाला नाही. मग आज भीमा नदी असेल, सीना नदी असेल, आज तिकडं नीरा नदी असेल, ह्या सगळ्या नद्या दुथडपी भरून व्हायला लागल्या आणि मग ह्यामध्ये येणारा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग मिसळत असल्यामुळे आपलं धरण पहिल्यांदा शंभर टक्क्यापेक्षा जास्त एकशे चार टक्के भरलेलं असल्यामुळं त्याचा दीड लाख क्युसेक्सपर्यंतचा विसर्ग त्या ठिकाणी उजनी धरणातनं आणि जवळजवळ पंचवीस ते चाळीस हजार क्युसेक्सचा त्या ठिकाणी भाटघर धरणातनं असा पाण्याचा विसर्ग दिल्यामुळं अचानकरित्या पाणी रात्रीत आलं आणि सगळ्या जमिनी ह्या त्या ठिकाणी पाण्याखाली गेल्यात. त्या संदर्भामध्ये कालच मी मुंबईला असताना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांना भेटून यामध्ये आपल्या भागाचा निकष आहे तो पाच दिवस पाऊस पडायला पाहिजे आणि तो दहा मिलीमीटर पडायला पाहिजे किंवा पासष्ट मिलीमीटर पाऊस पडायला पाहिजे आणि मग तो पास पाऊस नसल्यामुळं त्या ठिकाणी आपल्या इथं पंचनामे होत नव्हते. परंतु काल भेटून त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना देखील आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की जरी पाऊस आपल्या इथे नसला तरी पाऊस वर पडतोय आणि ते पुराचं पाणी आमच्या शेतात जाऊन आमचे पिकं नुकसान होत आहे, तर पंचनामे करण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी सूचना वरिष्ठांनी दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी काल त्यांना सूचना सगळ्याला दिल्या आणि आज सकाळपासून वीसभर त्या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातले असतील, माळशिरस तालुक्यातली, माढा तालुक्यातल्या सगळ्या जे बाधित गाव आहेत तिथं जाण्याचा प्रयत्न केला आणि मग त्या सगळ्यांना त्या ठिकाणी संबंधित सूचना देऊन त्या ठिकाणी पंचनामे करून पंचनाम्यामध्ये मग आज काही ठिकाणी घरामध्ये पाणी शिरलं होतं, त्याचा घरामध्ये नुकसान झालं आहे, त्याचं काही घर संसार त्या ठिकाणी भिजला आहे त्याचा पंचनामा असेल, काही जनावरं दगावले असतील, काही ठिकाणी विजेचे पोल पडले, डी पी पाण्यात गेलेत, अशाचे पंचनामे असतील आणि काही ठिकाणी उभे ऊस ऊसाचं पीक असेल केळी असेल त्या ठिकाणी सगळ्याचे पंचनामे करून त्या ठिकाणी सरकार दरबारी टाक दिल्यानंतर सरकार एन डी आर एफच्या नियमानुसार त्या ठिकाणी मदत मिळवून देणे यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आज पंचनामे करण्याची प्राथमिक सुरुवात झाली आहे, परंतु आज पाणी उतरलं आहे त्यामुळे अजून लगेच त्या ठिकाणी शेतात जाता येत नाही. तरी तलाठी सर्कल, कृषीचे असतील, ग्रामसेवक असतील, हे सगळेजण त्या त्या गावात मी भेट दिल्यानंतर तिथं उपस्थित होते, त्यांच्याशी चर्चा झाली. तहसीलदार साहेब माझ्यासोबत होते, त्यांच्याशी चर्चा करून त्या ठिकाणी सूचना पोहोचल्यात. आता लवकरात लवकर याच्यावरती त्या ठिकाणी पंचनामे होऊन याचा पुढचा त्या ठिकाणी पंचनामा झाल्यानंतर रिपोर्ट जाईल आणि राज्यामध्ये त्या ठिकाणी एकंदरीत किती एक लाख हेक्टरवरती नुकसान मिळालंय झालंय आणि त्याला जी नुकसान भरपाई राज्याला मिळेल तीच नुकसान भरपाई आपल्या मतदारसंघात त्याला शेतकऱ्याला मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध राहील.
साधारण बघितलं तर हा टेंभुर्णी किंवा या भागातला महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्यावरती दुरावस्था पहिल्यापासून आहे, तिथल्या नागरिकांचं असं बोललं जाते. या पूल करण्यासाठी का आपण प्रयत्न करणार आहात का?
एकतर या संदर्भामध्ये आपल्याला माहिती असेल की या संदर्भातले दोनदा प्रस्ताव देखील आम्ही दिलेत, परंतु आपल्याला सरकारची परिस्थिती सगळ्याला माहिती आहे की लाडक्या बहिणीत अजून सरकार त्या ठिकाणी बाहेर नाही, परंतु डिसेंबरमध्ये ज्यावेळेस सरकार त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देईल त्यावेळेस मात्र आपल्याला यामध्ये निधीची तरतूद करून यामध्ये आपण वेगळ्या पद्धतीनं ह्या पूल ह्याची उंची वाढवली पाहिजे, जेणेकरून आपला संपर्क तुटला नाही पाहिजे आणि हा कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील राहूया. यावरती असणारी रहदारी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि याचा रस्त्याची दुरावस्था आहे, याच्यासाठी एक विशेष आणि जास्त निधी लागणार आहे, त्यामुळे याच्यासाठी विशेष असं मदत घ्यावं लागणार आहे आणि ती मदत घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी कटिबद्ध राहू.
तर अशा पद्धतीने जर पाहिलं तर टेंभुर्णी आणि जे परिसरात नदीकाठचे गाव आहे त्यांचं अतोनात या ठिकाणी जे केळे असेल किंवा विविध पिकांचं नुकसान झालेलं आहे ते आबांनी आत्ता सांगितलं की त्या पद्धतीने पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ते न्याय आणि योग्य तो नुकसान भरपाई मिळण्याचं आश्वासन आणि मिळवून देण्याचं आश्वासन करण्यात आलं.
त्याचं तेवढं थोडंफार नुकसान आहे एवढं. तीनशे पन्नास हेक्टर आपलं पुराच्या पाण्यात गेलंय, बाधित बाधित झालं.
बाधित आहे आणि त्याचं पंचनामे सुरू केले,
पंचनामे सर आपल्याला त्या तिथं जाता येत नाही, आता पाणी अजून आहे खाली.
ठीक आहे ना, उद्या परवा दिवशीपासून होतील.
हो, वरील आदेश आले की आपण चालू करणार.
आदेश दिलेत ना ऑलरेडी, कालच दिलेत.
हो हो,
काल आम्ही मिटिंग घेतली होती, त्यात सांगितले ज्याच्यात पाणी गेलंय तसे सरसकट सगळे पंचनामे करायचे, ज्याच्यात पाणी गेलंय तसं मी तहसीलदार तुम्हाला निरोप पण देतील.
होय, करून घेतो सर. चालेल सर.
त्यामुळे ज्याच्या शेतात पाणी गेलंय किंवा कोणाची लाईटचे पोल पडलेत असं काय आहे का, डी पी पाण्यात गेलेत, असे जे पण पंचनामे करा, ते पण पंचनामे करा, म्हणजे त्यामुळे मग आम्हाला त्यांना मागता येईल.
हां, येस सर. होय, चालेल सर,
पंचनामा तेवढा कोणाचा सुटू नये, म्हणजे एक पण शेतकरी असा सुटू नये तुमच्या या सगळ्या ह्याच्यात की जी तुमच्याकडे गाव आहे ज्याच्यात नदीचं पाणी येते त्या प्रत्येक शेतकऱ्याचा आपल्याला पंचनामा झाला पाहिजे कंपल्सरी.
करतो सर. नाही नाही, आहे. हो हो,
कारण पंचनामा झाल्याशिवाय
सर पहिली यादी आपली गेलेली आहे आणि ही पण परत अजून आपण चालू करणारच आहे.
तेच ना, पंचनामा झाल्याशिवाय आम्ही तिथं काय भांडू शकत नाही.
बरोबर होणारच सर पंचनामे.
आता माझं इथं पंधरा एकर गेलंय, तर माझा पंचनामा गे झालेला नाही.
कधी
आता मागच्या ह्या तीन महिन्यात आमचं चार वेळा पाण्यात गेले.
हो ना, पण आता काय झालं, मागच्या वेळेस सरकारनं आदेश दिले नव्हते.
बर.
परवा दिवशी मी भेटल्यावर कर सरकारला आम्ही तीच विनंती केली की आपल्यात <coughs> नियम असा आहे की पाच दिवस सलग पाऊस पडायला पाहिजे आणि तो दहा मिलीमीटर किंवा पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त, आपण त्या निकषात बसत नाही.
हं. हां.
मग आपण त्यांना असं सांगितलं की पूर आलाय, पाऊस तिकडं पडलाय, पण आमच्यात पूर आलाय ना, आमचं त्याला ही द्या. मग काल आदेश दिले त्यांनी, मुख्यमंत्री आणि अजितदादांना काल भेटल्यावर त्यांनी आदेश दिले. काल त्याप्रमाणे कलेक्टर साहेबांनी व्ही सी घेतली, त्यामुळे आता पंचनामे चालू, म्हणून मी स्वतः फिरतोय ना. त्यामुळे ह्यावेळेस ते आपले पंचनामे होतील आणि जी एन डी आर एफच्या नियमानुसार निकषानुसार आपल्याला त्याची मदत मागू.
आता इथं काय झालंय आबा पर्टिक्युलर ह्या गावामध्ये की पहिले काय भूसंपादन झालेत पाणी अं, ह्याचं म, दा- म्हणजे जो बंधाऱ्याचं आणि एक अं, वीस पंचवीस शेतकरी राहिलेले आहेत.
बंधारे बंधाऱ्याचा नाही विषय, ही गट दुरुस्तीच आहे.
अं,
चारशे
नाही नाही, ते
ह्या-
पंचावन्न लावतोय गोटे शिवाला
बंधाऱ्याचं पण असू दे की, ते बंधाऱ्याचं
नाही नाही आत-
आणि ही पुलिस क्षेत्र आहे, एकशे नव्वद मधलं क्षेत्र आहे. आणि ती पुन्हा हे अधिकारी म्हणते ती आम्हाला नाही घेता येत चारशे पंचावन्न.
आपण काय करू, ही तहसीलदारां साहेबांच्या समोर लावू बैठक,
बर, मग ह्याच्यामध्ये तुमच्याकडे आहे का हा
सुनावणीला बोला.
सुनावणी लावू.
विषय तुमच्याकडे?
यांच्याकडे प्रकरण प्रलंबित आहे,
चौकशीला प्रकरण आहे पण त्याला कागदपत्र नाहीत. मोजणी विभागाची सगळी जुनी कागदपत्र लागते. ते
बर
त्यांच्याकडे प्रकरण प्रलंबित आहे.
गट ती पहिला मिटकलवाडीमध्ये होता, नंतर बेंबळेमध्ये आला, हा विषय आहे.
बर
चार वर्ष केस चालते आबाई, यांच्याकडे आल्यापासून काय सुनावणी नाही ना काय नाही ना काय नाही.
आता तुमच्याकडे आहे का?
हम्म
हो म्हणजे आता सर ते कागदपत्र लागतात त्यांना, ते सांगितले त्यांना कागदपत्र
नाही नाही, कधी दिलं तुम्ही, कधी त्यांना, तुमच्याकडे कधी आली?
त्यांना आले मंडळ स्थापन झाल्यापासून आले
माझ्याकडे एक
नाही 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 तुमच्याकडे कधी आली?
त्यांच्याकडे.
सर त्यांना आपण माझ्याकडं मागच्या वर्षी आलेलं आहे,
नाही, एक वर्ष मग आपण काय केलं त्यांना?
पण सर त्यांचं पेंडिंगमध्ये ठेवलंय आपण.
नाही असू द्या हो, एक वर्षात त्यांना किती नोटीस दिल्या?
नाही, मार्ग काढण्याच्या दृष्टीने तुमची
एक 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 म्हणजे किती किती
नोटीस नाही सर, त्यांना समक्ष चार वेळा सांगितले मी की ह्यात कागदपत्र आणा म्हणजे पॉझिटिव्ह अहवाल मी देतो. जर तसंच दिलं तर त्यांचा निकाल निघेल प्रकरण. त्यांच्या सोयीसाठी सांगितले.
आता तुमच्याकडे कागदपत्र नाहीत का, पुरावे काय?
बरोबर आहेत की यांच्याकडे एक फक्त भूमी अभिलेखचा अभिप्राय
मग कधी देताय? सोमवारी? ऐका ना,
जुनं जुनं
ऐकू आबा काय म्हणतात बघा.
सोमवारी नाही, तिथं काय होतंय या भूमी अभिलेखला तिथं काही दखलच
त्यांनी जे ऐका तर तुम्ही,
काय म्हण आबा काय म्हणतात ऐका, आबा काय म्हणतात.
घेत नाही ते.
तुम्हाला जी कागद ह्यांनी मागितलीत ती तुमच्याकडे जेवढी आहेत, बाबा ह्यांनी दहा मागितले, त्यातली तुमच्याकडे आठ आहेत, ती सात आहेत.
फक्त एक कागद राहिलाय फक्त तुम्हाला सांगतो.
माझा ऐका तर की मामा, दहा मधली नऊ आहेत तुमच्याकडे, नऊ द्या, एक राहिला आहे त्याला मी मला सांगा, मी त्याला सांगतो ना भूमी अभिलेखला.
अहो भूमी अभिलेखचं आहे ते एवढं गटुडं साचलंय, फक्त अभिप्राय द्या मागते त्याच्यावर, तुमचा भूमी अभिलेखचा अभिप्राय त्याच्यावर निकाल तीन वेळा पेंटिंग माघारी आली तशी ना.
अहो
हम्म, अं, जे पेंडिंग आहे
तुमच्या लक्षातच आलं नाही, ह्यांना जी कागद द्यायची पुरावे
पॉझिटिव्ह
आणि जे भूमी अभिलेखकडे आहे
दहा द्यायचे धरून चाला, त्यात तुमच्या नऊ आहे ते, ती देऊन टाका.
तुमच्यासारखं करून द्यायला मला प्रूफ लागेल खाली.
बर,
दिलेत की सगळे दिलेत, फक्त एकच राहिलाय ती भूमी अभिलेखचा अभिप्राय.
त्याशिवाय आपण
मग तेवढा एक
नाही नाही,
कसं देणार
राहिलाय तो दिला पाहिजे.
ये नऊ दिलेत का त्यांनी? एक राहिलाय
सगळं टोटल
दिलेले आहे ते,
ते म्हण.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
पण एक कागदाशिवाय मला ते रिपोर्ट ह्यांच्या सरकार करता
ठीक आहे, एक राहिलाय ना,
एकच राहिला.
येत नाही. हो हो
एक राहिलाय. तर तुम्ही काय करा, सोमवारी भूमी अभिलेखला जावा, मी तिथं सांगतो त्या साहेबाला काय तुम्हाला पाहिजे, त्याला समजून सांगू. मला तिथं गेल्यावर सर जोडून द्या, मी ते करून देतो.
ठीक आहे, ओके, चालतंय, काय अडचण नाही. बरं, दुसरा विषय असा आहे, ते राहिलेल्या गटांचं सांगा की आबांना काय झालं ह्या गावामध्ये जे आता भू अण्णा गणू अण्णा
कुठलं
हा, बंधाऱ्याची आकवारी.
बंदवाराची अक्वारी
सतरा लोक राहिली
ॲक्वायरिंग मध्ये का?
अक्वारी मध्ये, हा ऍक्विजिशन मध्ये, हा
म्हणजे तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली नाही, ते प्रांत ऑफिस कडला विषय आहे, आमच्याकडे काही नसते त्यात.
नाही तुमच्याकडे नसू द्या काय, पण विषय काय माहित आहे तुम्हाला?
ते जलसंपदाकडे आहे का महसूलकडे आहे?
त्याच्यामध्ये सर काय झालेलं आहे, ती बंधाऱ्यामध्ये जमिनी गेल्या आणि काही लोकांना नुकसान भरपाई मिळाली आणि काही लोकांचं ते राहिलं असेल नुकसान भरपाई द्यायची, हा विषय असतो.
तर तसं तसं ऐका ना ऐका ना नाही एकच मिनिट.
राहिलो म्हणजे आम्ही सतराच जण राहिलो आबा, सतरा जण राहिलो. हा हा.
तर तुम्ही त्याचा रेकॉर्ड काढा तुमच्या लेक लेवलचं, आणि किती जणाला दिलेत, किती रुपयाने दिलेत, आणि हे राहिलेले किती आहेत आणि त्यांचं काय आहे, तर त्याप्रमाणे मी तहसीलदारांना प्रा प्रांत मॅडमला पत्र देतो, ते तुम्हाला चौकशीला पाठवतील.
हो काढतो सर. होय हो हो चालेल, होय चालेल, त्याप्रमाणे आपण हो
तोपर्यंत तुम्ही सायमल्टेनियसली तयार करा आणि त्यांच्या पत्रानुसार तुम्ही ते अहवाल द्या.
चालेल, पंचनामे करून घेतो मी. हो चालेल सर.
अहवालानंतर मग पुढं काय करायचं आम्ही ठरवू.
होय सर, येस
पुन्हा तो शेवटचा विषय जलसंपदाकडे जाईल.
आता काय करू आधी, नाही मी प्रांत मॅडमला पत्र देतो की अमुक अमुक ह्या गावातले ह्या बंधाऱ्याची हे शेतकरी किती झालेत आणि काय झाले त्याची सर्व सविस्तर करून यांच्यावर कारवाई करून यांना पैसे मिळाले.
हम्म.
मग ती मॅडम तहसीलदारकडनं यांच्याकडे पाठवतील प्रस्ताव द्यायला.
तुम्ही पॉझिटिव्ह ठेवा, माहित होतंय,
तोपर्यंत ही नाही नाही हे
येस आहे की आपण आहेच की
काय अडचण नाही.
पॉझिटिव्ह देणार, हे सा तोपर्यंत हे तयारी करतील.
पॉझिटिव्ह.
तुम्ही फक्त सोमवारी पत्र फिरवा, पत्र आलं की ते प्रस्ताव येऊ द्या. प्रस्ताव आल्यानंतर मग त्यावर आपण चर्चा करू.
चालेल सर.
ह्यांच्या हातातला विषय नाही तो, वर आपण ती कसा मांडायचा ती मांडू.
ओके, ठीक आहे. हा.
झालेला आहे. मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.